नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भाजपाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एका मुलाखतीमध्ये असा प्रश्न विचारण्यात आला की सध्या महाविकास आघाडीमध्ये जी मुख्यमंत्रीपदाची चर्चा सुरू आहे त्याविषयी तुमचं मत काय? त्या फडणवीस म्हणाले की या संदर्भामध्ये Sharad Pawar जे आहेत त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी नक्कीच शिजतंय. मुख्यमंत्रीपदासाठी काही नावं त्यांच्या डोक्यात आत्ता सुरू असतील, ज्याविषयी चर्चा त्यांच्या मनामध्ये किंवा एक चक्र जी आहे ती फिरत असतील. म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार हे Sharad Pawar जे आहेत ते ठरवणार आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये काही नावं तयार आहेत आणि त्यातलं नाव जे आहे ते पुढे येऊ शकेल, अशा पद्धतीने फडणवीसांनी एक वक्तव्य त्याच्यात केलं. आता शरद पवारांच्या डोक्यात निश्चितपणे याविषयी काहीतरी शिजत असणार यात काही शंकाच नाही. कारण Uddhav Thackeray जे आहेत ते ज्या प्रकारे सातत्याने प्रयत्न करतायत की त्यांचं नाव जाहीर व्हावं महाविकास आघाडीतील मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून, तर ते प्रयत्न चालू आहेत, पण त्यांचं नाव कोणी जाहीर करायला तयार नाही. स्वतः Uddhav Thackeray मात्र तयार आहेत, पण शरद पवारांकडून किंवा Congress कडून Uddhav Thackeray यांचं नाव जाहीर करायला अद्याप तरी कोणी तयारी दाखवलेली नाही. त्यांनी अगदी बंद दाराआड चर्चा करा अशा पद्धतीने सुद्धा मागणी केली, पण तरी कोणी ऐकायला तयार नाही. त्यामुळे शरद पवार यांना हे पुरेसं माहिती आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो आहे तो आपण सांगू त्या पद्धतीनेच तो निश्चित करावा लागेल. भलेही ते म्हणत असले की आकडे ज्याचे जास्त असतील तोच ठरवणार मुख्यमंत्री कोण वगैरे, हे सगळं खरं असलं तरी शरद पवारांनीच ही महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे हे विसरून चालणार नाही. आणि त्यामुळे या महाविकास आघाडीचं काय करायचं, त्याचा चेहरा कोण असणार, यांचा मुख्यमंत्री कोण असणार, हे सगळं ठरवण्याची ताकद आपल्याकडेच असावी हे शरद पवारांना वाटणं हे सुद्धा स्वाभाविकच आहे. त्यामुळे Congress ने किती आज उड्या मारल्या की आम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवू किंवा आज आमची स्थिती चांगली झालेली आहे लोकसभा निवडणुकीनंतर, त्यामुळे आम्ही म्हणू त्या पद्धतीनेच सगळं होणार, हे सुद्धा शरद पवार जे आहेत ते पूर्ण होऊ देणार नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना एका बाजूला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून ते घोषित करत नाहीच आहेत, पण दुसरीकडे Congress ला सुद्धा आपला चेहरा जो आहे तो घोषित करायला ते देणार नाहीत. पण ही केवळ एकच गोष्ट, मुख्यमंत्री पदाबाबतचा चेहरा ही एकच गोष्ट किंवा त्याबद्दलचे वेगवेगळे त्यांचे जे काही पर्याय आहेत हेच फक्त शरद पवारांच्या डोक्यात शिजत असेल का? तर नाही. कारण शरद पवार हे असे दिग्गज नेते आहेत की ज्यांच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी एकाच वेळेला त्या ठिकाणी चक्र जी आहेत ती सुरू असतात.
म्हणजे आपण म्हणतो की जसं हे डोक्यात शिजतंय असं फडणवीस म्हणाले तर तसं काही नाही आहे. उलट शरद पवारांच्या डोक्यामध्ये अशा अनेक गोष्टी एकाच वेळेला त्या ठिकाणी सुरू असतील की त्या त्या गोष्टींचे काय काय परिणाम होतील आगामी काळामध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये किंवा त्यानंतरच्या काळामध्ये, आणि त्याचा आपल्याला कसा फायदा उठवता येईल, आपल्याला त्या त्या वेळेला काय काय चाली रचता येतील, हे सगळं शरद पवारांच्या डोक्यामध्ये सुरू असणार आहे. म्हणजे जसं आता आपण पाहिलं मुख्यमंत्री पदाबाबतचा चेहरा, तर तसंच अजित पवारांचं नेमकं काय होणार याविषयी सुद्धा चर्चा सुरू आहे. कारण Ajit Pawar जे आहेत ते गेल्या काही महिन्यांमध्ये आपण पाहतोय, विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर त्यांचं जे बोलणं आहे त्याच्यातून वारंवार ते वेगवेगळे संकेत देऊ लागलेले आहेत की त्यांना शरद पवारांसोबत यायचे असे सुद्धा संकेत लोकांना वाटू लागलेत की असे संकेत ते देत आहेत का की त्यांना पुन्हा एकदा माघारी यायचे, शरद पवारांसोबत यायचे, असं त्यांच्या काही वक्तव्यांमधनं वाटू लागले की Ajit Pawar जे आहे ते पूर्णपणे आता पक्ष जो आहे तो पुन्हा एकदा राष्ट्रवादी Congress शरद पवार गट यांच्यातच विलीन करतील का, अशा पद्धतीची चर्चाही होऊ लागलेली आहे. तर त्याचं कारण जी आहे ती त्यांची जी वक्तव्य आहेत ती, म्हणजे जसं Sunetra Pawar यांना Supriya Sule यांच्या विरुद्ध उभं केलं हे फारसं आपल्याला रुचलंच नाही किंवा आवडलं नाही, पसंत पडलं नाही, ती आपली काहीतरी चूक झाली असं त्यांनी म्हटलं होतं एका मुलाखतीमध्ये. जेव्हा कांदा निर्यातीचा प्रश्न आला त्यामुळे Maharashtra तल्या कांदा उत्पादकांना जो त्रास झाला त्याबद्दल सुद्धा त्यांनी माफी मागितली. म्हणजे खरं तर त्यांचा माफी मागण्याचा मुद्दा नव्हता. सगळं जे काय माफी मागायची असेल किंवा त्याविषयी आपलं काय मत व्यक्त करायचं असेल हे महायुतीचं मत असेल, महायुती म्हणून ते मत व्यक्त करावं लागेल. पण Ajit Pawar मात्र अशा अनेक वेळेला माघार घेताना, माफी मागताना आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे त्या ठिकाणी अजित पवारांबद्दल एक वातावरण असं तयार झालेलं की Ajit Pawar नेमकं काय करतील. मग ही भूमिका जी आहे अजित पवारांची त्याविषयी शरद पवारांच्या डोक्यामध्ये निश्चितपणे काहीतरी शिजत असणार की Ajit Pawar आता काय करणार आहेत, कारण तिकडे महायुतीमध्ये त्यांना जे लोकसभेत अपेक्षित यश पाहिजे होतं ते काय त्यांना मिळू शकलं नाही, Sunetra पवारांना त्यांना निवडून आणता आलं नाही आणि आता तर ते बारामतीमध्ये स्वतः उभे राहणार का आमदार म्हणून याविषयी सुद्धा शंका आहे, कारण तिथेही ते ठामपणे बोललेले नाहीत की मीच उभा राहणार. तिथे मग चर्चा सुरू आहे की ते जय पवारांना उभं करतील, त्यांच्यासमोर Yugendra Pawar असतील तर ते काय स्वतः उभे राहणार नाहीत, ही सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांचं नेमकं काय चाललेलं आहे याकडे शरद पवारांचं चांगलं लक्ष असणार आहे आणि ते कशा पद्धतीने ते माघारी आले तर कसा त्यांचा उपयोग करून घ्यायचा, कसं राजकारणाला वळण द्यायचं याचं सुद्धा एक प्रकारे चक्र जे आहे ते त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असेल, ते सुद्धा शिजत असेल. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी मध्यंतरी शरद पवारांची भेट घेतली, त्यावेळेला सुद्धा चर्चा चालू झाली की Eknath Shinde शरद पवारांची भेट का घेत आहेत.
काय नेमकी कारणं त्याच्या मागे असू शकतील, तर त्याविषयी सुद्धा स्पष्ट असं कोणताच मुद्दा समोर आला नाही की का भेट घेतली असेल. पण तिथे शरद पवारांनी याचाही उपयोग करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा करू शकतील की एकनाथ शिंदेंची भेट घेतली याचा अर्थ पुढच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंना आपल्यासोबत घेण्याचा एक प्रकारे चर्चा घडवून आणायची, एक संकेत द्यायचे, इशारे द्यायचे, असाही त्यांचा प्रयत्न असू शकतो. त्यामुळे शरद पवार जे आहेत त्यांच्या डोक्यामध्ये फक्त मुख्यमंत्री पदाबाबतचा चेहरा कोण असेल महाविकास आघाडीचं हे ठरणार नाही, हेच फक्त शिजत नाही. अजित पवारांचं काय करायचं, एकनाथ शिंदेंचं काय करायचं आणि त्याचबरोबर Congress चं सुद्धा काय करायचं हे सुद्धा ठरत असणार, हे सुद्धा शिजत असणार. कारण का Congress जी आहे ती भलेही तिसऱ्या क्रमांकावर असलेला पक्ष होता 2019ला जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा, पण त्यानंतर मात्र लोकसभा निवडणुकीत Congress ला एक चांगलं यश मिळालं आणि त्यामुळे Congress ला आता वाटायला लागलेलं आहे की विधानसभेमध्ये आपणच आता सर्वश्रेष्ठ असलं पाहिजे. पण ते शरद पवार होऊ देतील का? कारण का त्यांनी असं कधीच दिलेलं नाही. Congress ला पूर्णपणे मुक्त असते सगळं करता येईल अशी कधीही पूर्णपणे मुभा शरद पवार देत नाहीत. ठीक आहे, त्यांच्यासोबत राजकारण करतात, त्यांच्यासोबत राहतात, आघाडी तयार करतात, पण आपलं वर्चस्व राहावं, आपला वरचष्मा राहावा, शरद पवार नावाचा वरचष्मा तिथे राहावा याचाच प्रयत्न ते करतात. त्यामुळे Congress उद्या जरी भलेही वरचढ होण्याचा प्रयत्न केला तरी शरद पवार जे आहेत ते त्यांना पुन्हा जमिनीवर आणण्याचा प्रयत्न करतीलच. त्यामुळे त्याच्याबाबतही त्यांच्या डोक्यामध्ये अनेक समीकरणं जी आहेत ती शिजत असली पाहिजेत. त्याशिवाय इथे देवेंद्र फडणवीस जे आहेत ते प्रमुख अडथळा आहेतच त्यांच्या मार्गातला. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना कसं वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये अडकवून ठेवायचं या दृष्टीनेही त्यांच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी शिजत असल्या पाहिजेत. आणि ते आपण पाहतोय की शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याचं प्रकरण असो किंवा Maharashtra तला कायदा सुव्यवस्थेबाबतचा काहीतरी मुद्दा असो, या सगळ्या मुद्द्यांमध्ये कसं फडणवीसांना लक्ष करता येईल, मराठा आरक्षणामध्ये सुद्धा कसं फडणवीसांना लक्ष करता येईल हे सध्या चालू आहे. Supriya Sule सुद्धा वारंवार फडणवीसांनाच लक्ष करत असतात. त्याच्यामधनं दिसून येतं की फडणवीस हे कुठेतरी या सगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त राहावेत आणि त्यांना बाकीचा काही विचार करण्याची मुभा मिळू नये हा प्रयत्न हा निश्चितपणे शरद पवार करत असणार. त्याशिवाय शरद पवार Maharashtra चा मणिपूर होऊ शकतो अशा पद्धतीची विधानं करतात. त्या माध्यमातून Maharashtra मध्ये कसं सातत्याने वातावरण जे आहे ते खदखदतं राहावं, असंतोष निर्माण व्हावा Maharashtra मध्ये, या दृष्टीनेही कुठे एखादी ठिणगी पडली तर त्या दृष्टीने त्याचा उपयोग करता येईल का हा सुद्धा प्रयत्न त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असू शकतो. त्यामुळे ही सगळी चक्र एकाच वेळेला शरद पवारांच्या डोक्यामध्ये फिरत असली पाहिजेत आणि त्यात काहीच अशक्य नाहीये. कारण शरद पवार हे असे राजकारणी आहेत जसा एखादा बुद्धिबळपटू असतो नावाजलेला, तो समोरची व्यक्ती काय चाल करते याच्याकडे फक्त बघत नाही. समोरची व्यक्तीने चाल केली की त्या चालीपासून आपण काय आता करायचे हे ठरवतानाच पुढच्या चार चाली कोणत्या असतील आपल्या याचाही विचार तो करत असतो की आपण एखादा आपलं प्यादं बळी द्यायचं का, आपण एखादा मोहरा जो आहे तो बळी द्यायचा का, किंवा आपण एखादा अशा ठिकाणी मोहरा ठेवायचा की समोरच्याला वाटलं पाहिजे हाच मोहरा काहीतरी महत्त्वाचं काम करणार आहे आणि त्यामुळे त्याचा निश्चितपणे दुर्लक्ष होईल आपल्या इतर चालींकडे. तर एका वेळेला नावाजलेला बुद्धिबळपटू जसा वेगवेगळ्या 4-5 चालींचा विचार करून ठेवतो भविष्यात काय काय आपल्याला चाली करता येतील, तसं शरद पवारांच्या डोक्यामध्ये फक्त आता मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीमधला मुख्यमंत्री कोण होणार याबाबतच काहीतरी शिजत नसणार. तर शरद पवारांनी अशा अनेक चुली मांडलेल्या आहेत जिथे अनेक गोष्टी शिजत आहेत एकाच वेळेला आणि त्या सगळ्यांकडे पवारांचं अगदी बारीक लक्ष आहे की कुठला पदार्थ लवकर शिजणार आणि कोणता पदार्थ वाढायचा, कोणत्या पदार्थाची काय चव आहे, हे सगळं पवारांनी बरोबर हेरलेलं आहे. आणि त्यावर अर्थात हे सगळं जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यानंतर निश्चित होऊ शकेल, पण तुर्तास तरी पवारांच्या डोक्यामध्ये फक्त मुख्यमंत्री पदाबाबतचा चेहरा हीच एक गोष्ट नसेल, या सगळ्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या एकाच वेळेला शिजत असणार. आणि त्यामुळे पवार आता आगामी काळामध्ये कोणता पदार्थ जो आहे तो वाढायला घेतील, कोणता पदार्थ लवकर शिजेल त्यांच्या दृष्टीने हे पाहायला मिळेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.